हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Bequeath. Bequeathचा मराठीत अर्थ मृत्यूपत्रात लिहून ठेवणे, मृत्यूपत्राद्वारे देणे किंवा च्यासाठी मागे ठेवून देणे होत आहे. Bequeathला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He bequeathed his all estate to his youngest son. दुसरा वाक्य आहे, His father bequeathed him a fortune. तिसरा वाक्य आहे, He bequeathed all his silver to his children. चौथा वाक्य आहे, Most people bequeath their property to their spouse and children. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.